विजेचा लपंडाव, नागरिक वैतागले. वाशिम जिल्ह्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या घटना वाढल्या आहेत. गेल्या पाच दिवसांपासून नागरिकांना विजेच्या लपंडावाचा सामना करावा लागत असून यामुळे दैनंदिन जीवन मात्र विस्कळीत झाले आहे. गुरुवारी रात्री झालेल्या पावसामुळे अनेक भागांचा वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झालाय. काही भागात विजेचा अचानक लपंडाव सुरू होत असून काही ठिकाणी वेळोवेळी वीज गायब होण्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. या अनियमित वीज पुरवठ्यामुळे विद्यार्थी, व्यापारी आणि शेतकरी सर्वच वर्ग त्रस्त झाला आहे. महावितरण कंपनीकडून कोणतीही पूर्वसूचना न देता वीज खंडित केली जाते, त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढत आहे. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी वीज नसल्याने उष्णता आणि विंचू काटा यामुळे त्रास अधिक जाणवत आहे. या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करून नागरिकांना स्थिर आणि विश्वास आहे वीज पुरवठा उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दरम्यान पुढील काही दिवसात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली असून खबरदारी खबरदारी घेणं आवश्यक आहे. ग्रामीण भागात सर्वाधिक त्रास. पावसाचे आगमन होताच वीज पुरवठा खंडित केला जातोय. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण वाढलं असून अनेकदा एकदा वीज खंडित झाली की पुन्हा कधी येईल याची कुठलीच शाश्वती उरली नसल्याचं नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.